तर इथं हा सकाळचा टाईम आहे ताईंनो. तर सकाळी सकाळी मी इथं स्वयंपाकाला लागलेली, कारण आता मला माझ्या मिस्टरांचा टिफिन द्यायचा होता. तर इथं मी पोळ्या टाकून घेते. एका साईडनं मी वरण भाताचा कुकर लावलेला आहे आणि मी सकाळी सकाळी कढीसुद्धा बनवलेली, कारण माझ्या मिस्टरांना कढी खूप आवडते. तर मी आज टिफिनमध्ये त्यांना कढी देणार होते, वरण भात आणि पोळ्या. तर इथं मी पोळ्या टाकून घेते आणि मी सकाळी आज लवकर उठलेली होती पाच वाजताच, कारण माझ्या मुलीला अभ्यास करायचा होता. तर मी आता आठ दहा दिवसापासून तिच्यासाठी पाच वाजताच उठते, कारण तिला उठवावं लागतं. तर कारण ती अलाराम वाजतो पण मग ती उठत नाही, तर मग तिच्यासाठी मला उठावं लागतं. तर मग आपण एकदा उठलो तर मग आपण परत काही झोपत नाही. तर मी सकाळी पाच वाजताच उठते. तर माझे जवळपास सगळे कामं झालेले, आता जवळपास साडेसात वाजत आलेले. तर माझे झाडझूड झालेलं आहे, पोछा मारून झालेला आहे आणि आता माझं परत एक काम वाढलेलं आहे. जे बाहेर टाईल्स बसवली ना, तर ती टाईल्ससुद्धा मी पुसून घेतलेली आहे. तर ते कामं माझे सकाळीच आवरलेले आहे. फक्त माझा आता स्वयंपाक बाकी होता, तर माझा स्वयंपाक पण होत आलेला आहे. आणि आणि देवांश अजून झोपलेला आहे, देवांश उठलाच नाही. तर आपण जर असं लवकर उठलं आणि नियोजनानं कामं केले तर आपले कामं वेळेच्या आत होतात आणि व्यवस्थित होतात आणि पटकन होतात. आणि मला कसं लवकर उठायची सवय असल्यामुळं माझे कामही लवकर आटपतात. तर इथं मी पटपट पोळ्यासुद्धा टाकून घेते. सकाळी सकाळी कसा आपला मूड एकदम फ्रेश असतो आणि त्याच्यामुळं कामाचे आणि आपण कामं असे सकाळी पटपट करतो, म्हणजे लवकर कामं होतात. तेच कामं आपण जर नंतर केले तर त्याला खूप वेळ लागतो, पण सकाळी जर आपण ते कामं केले तर लवकर होतात. तर माझं बाहेरचं अंगणसुद्धा झाडून झालेलं आहे, रांगोळसुद्धा टाकून घेतलेली आहे. पण मी रांगोळ थोडी उशिरा टाकली, कारण जी बाहेर टाईल्स बसवली ना तर त्याच्यावर मी प सर्वप्रथम पाणी मारून घेतलं, कारण ते पाणीही मारावं लागतं, कारण ते सिमेंटचं काम असल्यामुळं त्याच्यावर दोन टाईम पाणी मारावं लागतं. तर मी ते पाणी मारून घेतलेलं आहे आणि मी रांगोळ थोडीशी उशिरा टाकली मग. तर हे बघा, इथं माझ्या पोळ्यासुद्धा करून झालेल्या आहे, माझा पूर्ण स्वयंपाक करून झालेला आहे. जवळपास आता आठ वाजायला दहा मिनटं बाकी आहे. तर इथं मी माझ्या मिस्टरांचा डब्बासुद्धा भरून घेतलेला आहे. तर इथं मी व देवांशसाठी वरण भात लावला. देवांशला खूप वरण भात आवडतो, तर मी आज त्याला वरण भात लावला. तर मी हे सुद्धा भांडे रिकामे करून घेते, कारण मी लगेच भांडेसुद्धा घासून घेणार. जे भांडे पडलेले आपण जेव्हाच्या तेव्हा जर कामं केले तर ते कामं पटपट होतात आणि वेळेच्या आत होतात. तर मी हे सुद्धा आवरून घेतलं. आणि इथं मी सकाळ दही घेतलेलं होतं. आमच्याकडे एक दह्यावाले काका येतात, तर घरगुती, तर इतकं छान दही देतात. तर मी आज कढी केली, मग ते थोडंसं उरलेलं होतं तर ते मी एका वाटीत काढून घेतलं. आणि इथं मी सकाळी जे सकाळचे भांडे पडलेले होते स्वयंपाकाचे तर ते भांडेसुद्धा इथं मी घासून घेते, कारण आणि मी दरवाजा लावून घेतलेला आहे किचनचा, कारण देवांश त्या आवाजानं उठून बसतो. तर मग मी तो दरवाजा थोडासा ओढून घेतलेला आहे आणि इथं मी भांडे घासून घेते. तर बघा माझे सकाळी सगळे काम आवरून झाले. तर चला मी आता पटकन भांडे घासते आणि मला ओटाही एकदम क्लीन करून घ्यायचा आहे. मग नंतर आपल्याला क्लीन करायचं काम नाही, कारण एकदा ओटा क्लीन करून घेतला तर मग मी संध्याकाळी म्हणजे रात्रीच क्लीन करते, कारण तो काही मग खराब होत नाही. तर चला माझा गॅसचा ओटाही आता स्वच्छ पुसून झालेला आहे. म्हणजे मी त्याच्यावरची जी घाण पडलेली होती, कारण आपण पोळ्या टाकल्या, भाजी केली, तर त्याच्यावर जे लसणाचे पाचोळा ते पडलेला होता ना, तर तो मी व्यवस्थित काढून घेतला. बस फक्त आता मी तो व्यवस्थित पुसून घेणार. मी दररोज काही ओटा घासत नाही, कारण दर दररोज ओटा घासला तर ते पाणी खाली पडतं आणि मी सकाळीच आता फडच्या पुसलेल्या आहे, तर सहसा मी संध्याकाळीच मग पुसून घेते. आणि तुम्हाला जे हे लिक्विड दिसतं ना, तर मग हे असं हे लिक्विड टाकून थोडंसं एकदम क्लीन करून घेते. त्या लिक्विडनं इतकी छान गॅसचा ओटा निघतो, म्हणजे ते स्पेशल मी लिक्विड गॅस ओटा पुसण्यासाठीच वापरते. तर मी हातोहात आपली जी टाईल्स असते ना किचनच्या ओट्याची, तर ती ओट्याची टाईल्ससुद्धा हातोहात पुसून घेते, म्हणजे जास्त खराब होण्याचं काम नाही. नाही तर आपण स्वयंपाक करतो तर ते तेलाचे शिंतोडे त्याच्यावरती उडतात, ते शिंतोडे उडतात, तर त्याच्यामुळं मग मी ते सुद्धा हातोहात पुसून घेते. म्हणजे आपण नेहमी नेहमी घासायचं काम नाही, कारण आपण नेहमी काही ती टाईल्स घासत नाही. तर मी हातोहात ते पण काम करून घेते. तर चला हे बघा माझा इथे एकदम गॅसचा ओटा क्लीन करून झालेला आहे. तर चला मला आता देवांशला उठवायचं, मग ते उठल्याच्या नंतर त्याचं दूध, त्याचं ब्रश, त्याच्यातच माझा मग अर्धा पाऊण तास जातो. त्याच्यानंतर मग त्याची आंघोळ. तर चला माझे सगळे कामं आवरून झालेले आहे किचनमधले. तर इथं माझा ओटा एकदम क्लीन झाला. ओटा क्लीन झाला म्हणजे असं वाटतं सगळं घर घर क्लीन झालं. तर चला मी आता देवांशले उठवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण असे स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर मी आज सकाळीच व्हिडिओला सुरुवात केलेली होती, कारण मी आज सकाळी माझ्या मिस्टरांचा टिफिन दिला, तर तेव्हापासूनच मी व्हिडिओला सुरुवात केलेली. तर त्या क्लिपसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर देवांची पण इथं आंघोळ झालेली आहे, हो ना देवांश? हो, गावाकडे जायचं, देवांशले मातनीला जायचं, म्हणजे आमच्या गावाकडे जायचं आहे. कारण आमची जी म्हैस आहे ना गावाकडची, तर त्या म्हशीला छोटंसं पिल्लू झालेलं आहे. तर व्हिडिओ कॉल केला होता, तर त्याच्यावर तिथं म्हणजे व्हिडिओ कॉलमध्ये ते पिल्लू दिसलं, तर तेव्हाचं रात्रीपासून तेच सुरू आहे. तर पॉसिबल झालं तर माझ्या मुलीचे ट्युशन नसले संध्याकाळी, तर मग आम्ही जाण्याचा विचार करतो आहे. तर मी ते तुमच्यासोबत शेअरच करणार जाणार असलो तर. तर चला देवांशले आता जेवू घालायचं आहे, कारण देवांशले पण बरं वाटत नाही, त्याला पण सर्दी झालेली आहे. तर चला मी आता त्याला जेवू घालते आणि मी त्याच्यासाठी छान आज वरण भात केलेला आहे. तर तो मस्त वरण भात असला की छान जेवतो. तर चला तो पण त्याला पण जेवू घालते आणि मी पण जेवण करते. तर चला मग जेवण झाल्याच्यानंतर आणि ज्या बाहेर टाईल्स बसवलेल्या ना, तर त्या टाईल्ससुद्धा मी तुम्हाला दाखवते की कशा बसवल्या. तर सर्वप्रथम मी आता जेवू जेवण करतो आणि जेवल्याच्या नंतर बोलते.
तर इथं मी वरण गरम करायला ठेवलेलं आहे आणि इथं मी सकाळी जी कढी बनवली होती ना, तर ती कढीसुद्धा इथं गरम करायला ठेवलेली आहे. तर मी आता हे गरम करून घेते, कारण गरम गरम वरण भात खूप छान लागतो आणि देवांशले पण खूप आवडतो, तो खूप आवडीनं खातो. तर इथं मी हे वरण गरम करून घेते. आणि हे घरची डाळ असलेली, म्हणजे गावाकडून आणलेली डाळ आहे ना, घरची घरी बनवलेली, तर इतकं छान वरण लागतं ह्या डाळीचं. तर चला मी आता इथं मी आज सकाळी छान कढी बनवलेली होती, तर खूप छान झाली म्हणे माझी मुलगी, म्हणे तिला खूप आवडते कढी आणि इथं वरण. तर चला आणि इथं मी ह्या ताकातल्या मिरच्या बनवल्या, माझ्या मैत्रिणीला खायच्या होत्या तर तिच्यासाठी बनवल्या. तर यातल्या मी अर्ध्या तिला दिल्या, कारण खूप छान झाल्या म्हणे. तर ह्या ताकातल्या मिरच्या आहे. हे बघा इथं मी ताट वाढून घेतलं, इथं मी कढी घेतली, इथं मी वरण घेतलं, इथं पोळी घेतली, भात आणि इथं मिरच्या घेतल्या. तर चला आता आम्ही जेवण करतो. तर आमचं गावाकडे जाण्याचं प्लॅनिंग ठरलेलं आहे. तर इथं देवांश तयार झालेला आहे, मी पण तयार झालेली आहे. तुम्हाला घड्याळामध्ये दिसत असेल आता पाच वाजा पाच वाजून पंधरा मिनटं झालेले आहे. तर चला मी थोडेसे तिळगुळाचे लाडू घेते आणि आपलं कपडे थोडेसे भरायचे बाकी आहे, म्हणजे आपल्याला जे सामान सोबत न्यायचं आहे तर ते सामान थोडंसं माझं भरायचं बाकी आहे, कारण देवांचेच खूप सारे कपडे असतात, तर ते कपडे घ्यायचे. तर चला मी आता ते करते. देवांचं चाललं होतं की आपण गावाकडं जाऊ, म्हणून आम्ही आता सध्या गावाकडं निघालेलो आहे. नाही तर आमचं आता सध्या जाण्याचं काही प्लॅनिंग नव्हतं, कारण माझ्या मुलीचे सर सराव पेपर सुरू झालेले, आता ती सध्या पेपरला गेलेली आहे. तर आम्ही जाता जाताच तिला ट्युशनमधून घेऊन जाणार आहे, कारण मग ती परत घरी येणार, मग त्यात पंधरा वीस मिनटं चालल्या जाणार, कारण आता जवळपास साडेपाच वाजत आले होते. तर मग आम्ही जाता जाताच तिला घेऊन जाणार आहे. तर आम्ही एकच दिवस थांबणार आहे, आम्ही काही जास्त दिवस थांबणार नाही, कारण देवांचं चाललं होतं. आमच्या गावाकडं जी म्हैस आहे ना, तर तिला छोटंसं पिल्लू झालेलं आहे. तर व्हिडिओ कॉल केला तर मग त्याच्यावरती पिल्लू दाखवलं, तर देवांश तोच आग्रह करत होता की आपल्याला गावाकडे जायचं. तर म्हणून मग आम्ही उभ्या उभ्या चाललो. आम्ही लगेच परत वापस येणार आहे, कारण माझ्या मुलीचे परत ट्युशन आहे, तर त्याच्यामुळं मग आम्ही काही जास्त दिवस थांबणार नाही. तर चला मी इथं लाडू काढून घेतले, कारण आमचे जे तीन चार घरे आहे तर त्यांना सगळीकडं मला लाडू द्यावा लागेल, कारण आता संक्रांत झाली, कारण नेमकीच संक्रांत झालेली असल्यामुळं मग सगळ्यांना तिळगुळ द्यावं लागेल. तर मी इथं लाडू काढून घेतलेले आमच्या घरी देण्यासाठी. तर चला मी आता हे सगळं काढून घेते आणि मला कपडेसुद्धा भरून घ्यायचे, कारण देवांचेच जास्त कपडे घेऊन जावं लागतात गावाकडं. तर चला मी आता देवांचेही कपडे काढते आणि आमचे पण एक इथं मला हे कपडे सोबत घेऊन जायचे, तर मला हे बॅगमध्ये ठेवायचे ते. तर चला मी आता बॅगमध्ये ठेवून देते.
तर इथं माझे मिस्टर गाडी काढत होते आणि तुम्हाला पाठीमागं एक गाडी दिसत असेल तर ती मॅडमची गाडी आहे. तर त्याच्यामुळं काय होतं, त्यांची गाडी पाठीमागं असल्यामुळं आमची गाडी काढायला थोडासा त्रास होतो, कारण खूप साऱ्या वेळेस मागं पुढं घ्यावं लागते ती गाडी. तर चला ते गाडी काढत होते तोपर्यंत मी लॉक लावून घेतला. तर चला आता आम्ही घरी जातो, कारण मी जर आता तुम तर चला मग मी आता घरचा व्हिडिओ तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार, कारण आता जर मी तो व्हिडिओ दाखवत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होणार. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटू आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.